नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मी मनोज इंगळे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्याच्या खात्यावरती वितरित केला जाईल अशा प्रकारची एक प्रेस नोट कृषी विभागाच्या माध्यमातून काढण्यात आली होती आणि ती प्रेस नोट मुख्यमंत्र्याच्या माध्यमातून शेअर करून एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीसपासून शेतकऱ्याच्या खात्यावरती हे पैसे जमा व्हायला सुरुवात होईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. मित्रांनो, या पार्श्वभूमीवरती गेले अनेक हप्ते न आलेले शेतकरी किंवा एक दोन हप्ते न आलेले शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा झाली, परंतु जे रेग्युलर शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती गुढीपाडवा म्हणजेच हिंदू नववर्ष याच्या पार्श्वभूमीवरती पैसे जमा केले जातील ही अपेक्षा होती. परंतु गुढीपाडवा रविवार सुट्टी आणि आज रमजान ईद त्यामुळं सुट्टी. मित्रांनो, तसे पाहायला गेले तर डी बी टीच्या माध्यमातून पैसे वितरित करीत असताना शनिवार असो, रविवार असो, सुट्टीचा दिवस असो, याचा त्यावरती कुठल्याही प्रकारचा परिणाम होत नाही. कारण डी बी टीच्या माध्यमातून जो काही एफ टी ओ दिला जातो त्या एफ टी ओला बँकेच्या माध्यमातून जी काही मंजुरी दिली जाते त्याच्यामध्ये ते पेमेंट कधीही वितरित होऊ शकते. मग ते रात्री पण होऊ शकते, दिवसा पण होऊ शकते, सुट्टीच्या दिवशी पण होऊ शकते. पण हे दोन्ही सण महत्त्वाचे असताना देखील बँकेच्या माध्यमातून हे एफ टी ओ क्लिअर करण्यात आलेले नाहीत. त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या खात्यावरती येणारे जे दोन हजार रुपये आहेत ते जमा झालेले नाहीत. मित्रांनो, बँकेच्या माध्यमातून हे एफ टी ओ क्लिअर झाल्यानंतरच शेतकऱ्यांना त्यांचे दोन हजार रुपये जमा होणार आहेत. ते आता उद्यापासून त्याची प्रक्रिया सुरू होईल आणि शक्य झालं तर उद्याच्या उद्या सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येतील. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.